तालुक्याच्या ग्रामीण भागात दिवसेंदिवस पाण्याची पातळी कमी होत असल्याने मृत पाणीसाठा टिकून राहावा यासाठी लघु पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून पाणी आडवा पाणी जिरवा ही संकल्पना अंमलात आणली गेली. या योजनेतून लाखो खर्चून नदीच्या पात्रात मोठमोठे बंधारे बांधून नदीच्या बाहेर वाहणारे पाणी जागेवर अडवून तेथील शेतकऱ्यांना शेतीच्या सिंचनासाठी तर मुक्या जनावरांना उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळावे यासाठी ही योजना महत्त्वाकांक्षी ठरणारी आहे. परंतु लघु पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांच्या टक्केवारीपायी तालुक्यातील बहुतांश बंधारे मार्च महिन्यातच कोरडेठाक पडले. यामुळे पाणी आडवा आणि पैसे जिरवा ही संकल्पना लघु पाटबंधारे विभागाकडून राबवली जात असल्याचा आरोप होत आहे. लघु पाटबंधारे विभागाकडून तालुक्यात वर्षाकाठी 10 ते 15 बंधारे बांधले जातात, परंतु यातील 2-4 बंधारे सोडले तर बाकीचे बंधारे मार्च महिना येईपर्यंत कोरगेठाक पडलेले बघावयास मिळतात. कारण बंधारा बांधकाम करताना ठेकेदाराने जास्त नफा मिळवण्याच्या हव्यासापोटी बंधाऱ्याचे काम हे निकृष्ट दर्जाचे केले असून त्यात मोठमोठ्या दगडी वापरून बंधाऱ्याचे बांधकाम कसेबसे पूर्ण केलेले असते. त्यामुळे वर्षभरातच बंधाऱ्याला गळती लागते आणि बंधारा ऐन मार्च महिन्यातच कोरडा पडला असल्याचे दिसते. यामुळे अशा बंधाऱ्यांची लघु पाटबंधारे विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासणी करून संबंधित ठेकेदारासह भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. अन्यथा ही बोगस बांधकामे अशीच सुरू राहतील व बंधाऱ्यांचा मूळ उद्देश सफल होणार नाही, पण शासनाचा लाखो रुपयांचा निधी मात्र खर्च होईल. म्हणून या बंधाऱ्यातील पाणी नेमकं कुठे मुरतं याचा प्रशासनाने शोध घेणे गरजेचे आहे. अन्यथा याच बंधाऱ्यांसारखी अवस्था नव्याने बांधकाम सुरू असलेल्या बंधाऱ्यांची होणार असून हे बंधारे केवळ शोभेच्या वस्तू बनून राहतील.